नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक 6 मे 2024, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. 17 ऑगस्ट 2024, शेतमाल गहू आवक 4 क्विंटल, कमीत कमी 2151, सरसंद्र 2625, जास्तीत जास्त दर 3100 रुपये क्विंटल, जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल, कमीत कमी 2150, सरसंद्र 2174, जास्तीत जास्त दर 2198 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जात आहे पांढरी, आवक 18 क्विंटल, कमीत कमी 2051, सरसंद्र 2275, जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 630 क्विंटल, कमीत कमी 6450, सरसंद्र 7275, जास्तीत जास्त दर 7633 रुपये क्विंटल, जात होती लाल. शेतमाल मूग आवक 14 क्विंटल, कमीत कमी 7100, सरसंद्र 7500, जास्तीत जास्त दर 7600 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल, आवक 382 क्विंटल, कमीत कमी 10,300, सरसंद्र 10,660, जास्तीत जास्त दर 11,248 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक 8 क्विंटल, कमीत कमी 10,300, सरसंद्र 10,600, जास्तीत जास्त दर 10,940 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 3 क्विंटल, कमीत कमी 6501, सरसंद्र 6850, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक 12 क्विंटलची जाते सफेद, कमीत कमी दर 4200, सरसंद्र 4600, जास्तीत जास्त दर 4880 रुपये क्विंटल. soybean आवक 10,784 क्विंटल, कमीत कमी 4195, सरसंद्र 4312, जास्तीत जास्त दर 4333 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.